अकोट शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचे शासकीय वसतिगृहात बारा जानेवारी रोजी पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांना अभिवादन व दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यामध्ये वसतिगृहातील विद्यार्थ्यांचे दैनंदिन जीवन, चांगल्या सवयी, अभ्यास, विचारशैली, आचरण, सांस्कृतिक प्रयोजन या माध्यमाने यशस्वी जीवन घडविण्यासाठी वसतिगृहाच्या माध्यमातून विशेष प्रयत्न केले जातात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांनी जीवन जगलं पाहिजे. याकरिता शारीरिक श्रम करण्यासाठी या ठिकाणी मोलाचे मार्गदर्शन केले जाते. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे विशेष लक्ष दिले तर आदर्श व्यक्तिमत्व घडल्याशिवाय राहणार नाही, असे प्रखर मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मुलांचे वसतिगृहाचे गृहपाल विनोद गायगोले आपल्या भाषणातून त्यांनी व्यक्त केली. पालक मेळाव्याला वसतिगृहातील विद्यार्थ्यांचे पालक व विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. तर याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून वालसिंगे गायकवाड, डॉक्टर निखिल लहाने आदी मान्यवरांची सुद्धा प्रामुख्याने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनराज तायडे तर आभार प्रदर्शन विक्रम चराटे यांनी मानले. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.